सातारा जिल्ह्यातलं एक छोटंसं गाव म्हणजे gondavale. हे gondavale गाव प्रसिद्ध आहे ते गोंदवलेकर महाराजांमुळे आणि त्यांच्या रामभक्तीमुळे, तसंच महाराजांनी स्थापन केलेल्या राम मंदिरामुळे. जनसामान्यांना रामनामाचा महिमा महाराजांनी पटवून दिला. महाराजांनी 1892मध्ये रामरायाचं मंदिर बांधलं आणि या मंदिरातल्या रामरायाच्या मूर्तीची कथा काही वेगळीच आहे. काय वैशिष्ट्य आहे या रामरायाचं, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, ayodhya इथे 22 जानेवारीला होणारे रामललाची प्राणप्रतिष्ठा. अयोध्येत होणारे या उत्सवाची उत्सुकता प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. भारतातूनच नाही तर परदेशातून सुद्धा भाविक भक्त या उत्सवासाठी हजेरी लावतात. मंडळी, याच उत्सवाच्या निमित्ताने आपण जाणून घेणार आहोत की आपल्याच महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्ह्यात असणाऱ्या gondavale या गावातल्या राम मंदिराचं वैशिष्ट्य. या मंदिरामध्ये असलेल्या राममूर्तींमध्ये साक्षात प्रभू श्रीरामचंद्र वास करतात असं म्हणतात. भक्तासाठी देव धावून येतो अशा अनेक कथा आपण आजपर्यंत ऐकलेल्या आहेत. असेच एक रामभक्त होते गोंदवल्यामध्ये, ब्रह्मचैतन्य श्री गोंदवलेकरमहाराज. रामनामाचा आणि रामभक्तीचा प्रसार आणि प्रचार महाराजांनी जनसामान्यांमध्ये केला. महाराजांना प्रवासाची विलक्षण आवड होती. त्यांनी वयाच्या 12व्या वर्षापासून ते 45व्या वर्षापर्यंत कल्पनातीत प्रवास केला. या प्रवासामध्ये त्यांना तत्कालीन समाजजीवन उत्तम रीतीने पाहण्यास मिळाले. श्री महाराज गोंदवल्यास जेव्हा स्थिर राहू लागले तेव्हा पुष्कळ लोक कुटुंबासह त्यांच्या दर्शनाला येऊ लागले. त्यामुळे त्यांच्या घरातील जागा अपुरी पडू लागली. श्रीरामरायाच्या चरणी त्यांची वृत्ती तन्मय झाली होती. तसंच भगवंताचं प्रेम सर्वांना लागावं यासाठी उपासनेचं एक केंद्र असावं म्हणून महाराजांनी आपल्या घराच्या समोरच्या भागामध्येच प्रशस्त मंदिर बांधून 1892मध्ये रामरायाची मोठ्या समारंभपूर्वक प्राणप्रतिष्ठा करून स्थापना केली. एवढंच नाही तर रामरायासमोरची मारुतीरायांची मूर्ती महाराजांनी स्वतःच्या हातांनी चुना, वाळू, मेण यांच्या सहाय्याने बनवली आणि स्थापन केली. रामरायाच्या स्थापनेपूर्वी महाराज त्यांच्या राहत्या घरातच राहत होते. परंतु स्थापनेनंतर महाराज थोरल्या श्रीराम मंदिरात राहू लागले ते देह ठेवीपर्यंत. भगवंताच्या अस्तित्वाची खरी जाणीव होऊन त्याच्या अनुसंधानातच जीवनाचा प्रत्येक क्षण कसा घालवावा हे शिकवण्यासाठी श्रींनी गोंदवल्यास थोरले राम मंदिर स्थापन केले. राम मंदिरामध्ये असणारा राम केवळ मूर्ती नसून तो प्रत्यक्ष परमात्माच आहे अशा भावनेनेच महाराज वागत, तसं वागण्याचा इतरांना उपदेशही करत. आपलं जगणं हे सुद्धा रामाकरताच असावं असं ते आग्रहाने सांगत. आपल्याला सांभाळणाऱ्या, आपल्यावर अत्यंत प्रेम करणाऱ्या वडील माणसाला आपल्या जीवनात जितकं प्रत्यक्ष स्थान असतं तसं स्थान श्री रामरायाला कसं द्यावं हे श्रींनी प्रत्यक्ष दाखवून दिलं.
श्री महाराजांसारखा सत्पुरुष जेव्हा एखाद्या मूर्तीची स्थापना करतो तेव्हा त्या मूर्तीच्या ठिकाणी वास करणारी सुप्त जाणीव जागी करतो. ती जागी करण्यास लागणारी अंतःकरणाची पवित्रता आणि भावनेची परमउत्कटता दोन्ही त्यांच्या अंगी असतात. नंतर अनेक वर्ष अखंड चालवलेल्या उपासनेने त्या मूर्तीच्या भोवती एक सूक्ष्म देह तयार होतो आणि मूर्तीच्या चेहऱ्यावर एक अतिंद्रिय तेज झळकू लागतं. त्या सूक्ष्म देहाला भक्ताच्या सहवासाची चटक लागते. श्री महाराजांच्या अशाच अतिशय पवित्र, निस्वार्थ आणि उत्कट प्रेमामुळे रामरायाला त्या मूर्तीमध्ये स्वतः यावे लागले असंच म्हणावे लागेल, कारण महाराजांच्या सुखदुःखाची प्रतिक्रिया त्या मूर्तीवर उमटू लागली. म्हणूनच श्री महाराजांच्या जीवनकालातच 3 उत्कट प्रसंगी त्या राममूर्तीच्या डोळ्यातून अश्रुधारा आल्या असं सांगितलं जातं. श्री गोंदवलेकर महाराजांच्याच शब्दात गोंदवल्याच्या रामाबद्दल जाणून घ्यायचं असेल तर ऐका. महाराज सांगत की प्रत्येकाने गोंदवल्याच्या रामाचे एकदा तरी दर्शन घ्यावे. या रामाचे वैशिष्ट्य असे आहे की त्याच्या पुढे उभं राहिलं म्हणजे आपल्या अवगुणांची तो जाणीव करून देतो. हेच काम विशेष महत्त्वाचे आहे, कारण दोषांची जाणीव झाली तरच मनुष्य त्यातून सुटण्याचा प्रयत्न करेल. आपल्याला एकदा रोग झाला असं समजलं तरच मनुष्य त्यातून मोकळा होण्यासाठी प्रयत्न करतो. तसंच दोषांची जाणीव झाली तरच मनुष्य त्यातून सुटण्यासाठी रामाची प्रार्थना करून त्याला शरण जाईल. शरणागतावर कृपा करणं हे रामाचं ब्रीदच असल्यामुळे तो त्याला त्यातून सोडविलच आणि त्याचे काम होऊन जाईल. चांगला वैद्य कोण? तर जो रोग्याला भूक उत्पन्न होईल असे औषध देऊन नंतर त्याला भरपूर खायला देतो आणि ते पचेल असे औषध देऊन त्याला निरोगी आणि सशक्त बनवतो. तसाच माझा राम आहे. म्हणून प्रत्येकाने त्याला एकवार तरी पाहावे असं मला मनापासून वाटतं, असं महाराज म्हणत. महाराज पुढे असंही म्हणत की मंदिरामध्ये मुक्तद्वार असावं, पण ते कुणाला? तर फक्त भगवंताच्या उपासकाला. भगवंताच्या उत्सवाला थोडेच लोक जरी जमले तरी पण ते नामात राहणारे असले तर तो खरा आनंद आहे. उगीच पुष्कळ लोक जमवावेत हा हेतू नसावा. मंदिर हे भगवंताच्या उपासनेचे मुख्य स्थान आहे, म्हणून ते अगदी साधे असावे आणि तिथे उत्तम उपासना चालावी. मंदिर नेहमी भिक्षेवरच चालावे. मंदिरातून व्रताची आणि ब्रिदाची माणसं उत्पन्न झाली पाहिजे. भगवंताला उपासना प्रिय आहे, म्हणून सोन्याची मंदिरं बांधण्यापेक्षा दगडमातीच्या मंदिरामध्येच उपासना वाढवायचा प्रयत्न करावा. भगवंताच्या इच्छेने सर्व चालले आहे ही भावना ठेवून जे येईल त्याला नको म्हणू नये आणि जे येत नाही त्याबद्दल दुःख करू नये. आपल्याला भगवंताचा विसर पडला आहे त्याचं स्मरण होण्यासाठी तरी आणि ते सतत टिकण्यासाठी तरी भगवंताचे उत्सव करणे गरजेचे आहे. एखाद्या माणसाला पुष्कळ नाती असून तो जसा वेगळा राहू शकतो त्याप्रमाणे भगवंत सगळ्या ठिकाणी राहूनही आपल्या हृदयात राहू शकतो. तो सूर्याच्या प्रकाशासारखा एका ठिकाणी राहूनही सर्व ठिकाणी सत्ता रूपाने राहतो.
ज्याची भावना खरी शुद्ध म्हणजे निसंशय असते त्याला दगडाची मूर्ती देखील देव बनते. भावना मात्र 100 नंबरी पाहिजे, त्यामध्ये भेसळ उपयोगाची नाही. आतमध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवून बाहेर वृत्ती आवरण्याचा जो प्रयत्न करील त्याला परमार्थाचा अनुभव फार लवकर येईल. नामाचा अनुभव जसा नामातच घ्यायचा असतो तसा भगवंताचा अनुभव अनुसंधानात घ्यायचा असतो. मंडळी, हे महाराजांचे शब्द होते. महाराजांनी अनुसंधानाचं, नामस्मरणाचं महत्त्व जनसामान्यांना पटवून दिलं. महाराजांच्या अतूट भक्तीनेच रामराय स्वतः त्या मूर्तीमध्ये वास करतात असं म्हणतात. म्हणूनच रामरायाच्या दर्शनासाठी गोंदवल्याला भाविक भक्त गर्दी करतात. गोंदवल्याची रामरायाची मूर्ती प्रत्येक भाविक भक्ताचं मन मोहून घेते, यात काही शंकाच नाही. गोंदवल्याच्या रामरायाच्या दर्शनाने आंतरिक शांतीचा लाभ होतो असा अनेक भाविक भक्तांचा अनुभव आहे. मग मंडळी, तुम्ही कधी गोंदवल्याच्या रामरायाच्या दर्शनाला गेला आहात का? तुमचा अनुभव कसा होता? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. त्याचबरोबर प्रभू श्रीरामचंद्रांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. जय श्रीराम. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.